आम्ही कोल्हापूरकर कधी कुठल्याही अन्यायाच्या विरोधात थांबणार नाही किंवा झुकणार नाही, आम्ही झुकवणारच.
आणि आम्हाला ते नकोच आहे कार्ड. आमचा हत्ती नेला आणि आम्हाला ते कार्ड कशाला पाहिजे?
अपमान करायचं नाही म्हणून तर हत्तीतनं सोडला, नाही तर हत्ती सोडलं नसतं आम्ही.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील जी माधुरी आहे, अर्थात महादेवी हत्ती, ही गुजरातच्या वंतारामध्ये नेण्यात आली कोर्टाच्या न्यायालयाच्या निकालानंतर. पण त्यानंतर जो लढा सुरू झाला, कोल्हापूरकरांनी लढा सुरू केला, तो संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात गाजला गेला. त्यानंतर वंतारा प्रशासन झुकलं आणि काल वंतारा प्रशासनानं नांदणीमध्ये येऊन त्याबद्दल स्पष्टीकरण दिलंय आणि आता यानंतर सरकार, वंतारा आणि नांदणी मठ एकत्रित न्यायालयात पुनर्याचिका दाखल करणार आहेत आणि त्यानंतर माधुरीला परत आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या दरम्यान Hatkanangale तालुक्यातील मजले गाव आहे, या मजले गावात एक मोहीम सुरू झाली की जिओ जे कार्ड आहे ते पोर्ट करण्याची. सगळ्यात सुरुवातीला या गावातल्या नागरिकांनी आणि इथल्या लोकांनी ही मोहीम सुरुवात केली आणि लाखो लोकांनी या महाराष्ट्रातल्या प्रतिसाद दिला आणि अक्षरशः हाच निर्णय अंबानीला अर्थात जिओला माधुरीच्या बाबतीत झुकावं लागलं आणि यामुळं कोल्हापूरकरांच्या रोषाला सामोरे जावं लागलं. ज्या मोहीम जे पोर्ट करण्याची आहे, कार्ड पोर्ट करण्याची मोहीम ज्यांनी सुरू केली ते विनोद पाटील माझ्यासोबत आहेत. सर नमस्कार. आणि तुम्ही ही जी मोहीम सुरू केली, नेमकी कशी तुमच्या आयडिया सुचली तुम्हाला?
साहेब, <clears throat> आदल्या दिवशी माधुरी हत्ती जी गेली त्यामध्ये लोकभावना होती. नांदणी गावच आणि आमच्या परिसरातून, माझ्या गावातून सुद्धा लोक गेलते. त्यांची ती भावना जी दुखावली गेली, जी रडत होते, पण सुप्रीम कोर्टाचाच आदेश असल्यामुळे ही लोक कुठल्याही पद्धतीचा कायदा हातात घेऊ शकत नव्हते. तर मी तेथून आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की रात्रभर माझ्या डोक्यात असं विषय होत होता की एखाद्या मंत्रिमंडळानं जर असा कायदा केला की शेतकऱ्यांच्या जमिनी भाड्याने घ्या आणि ते जर सुप्रीम कोर्ट कायम ठेवला आदेश तर आमच्या जमिनी पण जातील. या रोषापोटी मी हे आंदोलन करायचं ठरवलेलं आणि त्या पद्धतीनं सकाळी उठल्यापासूनच मला कधी जिओवरती तुटून पडेन असं
ही आयडिया सर्वात प्रथम तुम्ही कुणाला सांगितली?
हां, सर्वात प्रथम आयडिया सांगितलोच नाही मी. एअरटेलवाल्याला बोलवलो. आमच्या बायका आहेत, माझ्याकडे 40 बायका आहेत. त्या बायकांना सांगितलं कुणाकुणाचं आयडियाचं कार्ड आहे, जिओचं कार्ड आहे ते बदलायचं आणि काही झालं तर आपण याला सुट्टी द्यायची नाही. तर मग मी म्हणलो एका मित्राला की अरे मी असं असं हे सुरू करतोय. तर तो म्हणला की थांब, माझा मित्र पत्रकार आहे, मी त्याला पाठवून देतो आणि हे सगळ्यांच्यात फिरू दे.
तर अशा पद्धतीने सुरुवात झालं.
आता वनतारा प्रशासनानं आणि न्यायालयानं तो न्यायालयात पुनर्याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका अशी असणार आहे की पहिला मी कोल्हापूरकरांचं मनापासून आभार मानतो, कारण की ही भूमिका सगळ्या कोल्हापूरकरांची असणार आहे. वनताराचं प्रशासन पहिला आलं, तुम्ही जर बघितला तर खपते काय जमते काय असं बघितलं, अंदाज घेऊन गेलं. पण ज्या वेळेला लोक चळवळ, ज्यावेळी लोकच मनावर घेऊन ज्यावेळी आंदोलन वगैरे झालं, ही चळवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतात, भारतात नाही तर ट्विटरवरनं जगात ज्यावेळी गेली, 12 देशाचे ट्विट ज्यावेळी केले लोक की हे चुकीचं आहे, कुठेतरी अन्याय होतोय, त्यावेळेला हे वनतारा प्रशासन कोल्हापुरात येऊन झुकलं. तर याचा अर्थ असा आहे की कोल्हापुरातनं सुरू झालेली कुठलीच चळवळ ही छोटी नसत्या, कारण की कोल्हापुरी पायतान तुम्हाला माहीत आहे. आम्ही हे सुरुवात होतं, अजून 1, 2, 4 दिवसात त्याचं टॉवर पाडायचं काम, त्याचं मॉल फोडायचं काम हे सुरूच राहणार होतं. तोपर्यंतच सोशल मीडियाच्या माध्यमातून इतका मोठा उठाव झाला की वनताराला इथं झुकावं लागलं. मग वनतारा आज झुकलंय, आज वनतारा चे अधिकारी चांगल्या विचारानं कदाचित तिने हा निर्णय मागे घेतला असेल, तर हा निर्णय लवकरात लवकर करून जोपर्यंत हत्ती बांधावरनं जे आमचं आंदोलन सुरू झालं होतं किंवा बांधावरनं जे पोर्ट करायचं काम सुरू झालं होतं, ते हत्ती जोपर्यंत बांधावरती येत नाही तोपर्यंत हे काय थांबणार नाही आहे. उलटं जसजसं रिचार्ज संपल्यात, आता आमचं कसं एक वर्षाचं रिचार्ज होतं, मी म्हणलो की माझे पैसे बुट द्यात कारण मला बदलून पाहिजे. काहींचं 8 तारखेला संपणार आहेत, काहींचं 10 तारखेला संपणार आहेत. आता माझ्याच गावामधून जर माझ्या गावची लोकसंख्या 3000 आहे, तर माझ्या गावातूनच बघितलं तर 700 ते 800 कार्ड पोर्ट झाले. म्हणजे माझ्यासारख्या छोट्या गावातनं एवढं पोर्ट होत असतील तर भारत देशातनं किती पोर्ट होत असेल याचा अंदाज लावा तुम्ही. पण ही राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे. ही भूमी राजर्षी शाहू महाराजांची आम्हाला शिकवण आहे. इथं पैलवान तयार होतात आणि जर हां लढायचं पेक्षा कसं मारायचं आणि कसं झुकवायचं हे कोल्हापूरला खूप चांगलं माहिती आहे.
कसं लढायचं ते माझ्यासोबत मावशी आहेत. तुम्ही तुमचं Jio कार्ड पोर्ट केलं का?
केलं.
तुम्ही
केले.
तुम्हाला जिओ पोर्ट कार्ड करायला सांगितलं गेलं त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, आम्ही बंदच केले ते, आम्ही बंदच करून ठेवले. आम्ही टाकलोच नाही बॅलन्स. आमच्या जेव्हा हाती येईल तेव्हा टाकणार आहे आम्ही, तर काय आम्ही टाकतच नाही.
हा.
आणि आम्हाला ते नकोच आहे कार्ड. आमचा हत्ती नेला आणि आम्हाला ते कार्ड कशाला पाहिजे?
आता परत घेणार आहेत?
आम्ही नाही, आमचा हत्ती आला तरच आम्ही घेणार, नाही तर घेत नाही आम्ही.
हा, तुमचं बॅलन्स संपलं म्हणत होते की हा, तुम्हाला जिओ कडून काय फोन वगैरे येतो?
मग संपलं की बॅलन्स आमचा. आलता की त्या मॅडमचा चालता.
कोणती मॅडम?
कोणची मॅडम बोलते ते काय माहित नाही. मी गेल्यावर उचललो फोन आणि मग ती म्हणाले हे कार्ड तुम्ही बंद करू नका सा.
हा हा
म्हणलं का बंद करणार तर हा असं असं झाले. मी म्हणलं आमचा हत्ती ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही चालू करणार आहे म्हणलं, तर आम्ही काय पैसे सोडत नाही म्हणलं त्यात म्हणलं, असं तिला सांगितलं मी त्या मॅडमला.
हम्म, हम्म, हम्म,
तर नको नको बंद करू नका सा, तुमचा हत्ती तुमचं तुम्हाला येतोय परत म्हणते ती.
हम्म,
मग ज्यावेळी येते त्यावेळी बघतो म्हणलं आम्ही काय करायचं ते.
हम्म, हम्म. कोल्हापूरच्या भाषेमध्ये काय उत्तर दिलं?
आम्ही काय बदलून नव्हतं तिला फक्त
हा हा
चहा पिलीस का म्हणतो की काय म्हणतो नेमकं
हा. ते मॅडमला म्हणलं का तुम्ही का आम्हाला हत्ती आणून द्या म्हणून?
होय, तिलाच म्हटलो आणून द्या म्हणून हत्ती.
हा
मग ती देतो म्हणते की आणून, खरं बंद करू नका म्हणते, आमचं कार्ड चालू असून दे.
मॅडम बोलली तुम्हाला हत्ती वापस आणून दे.
होय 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 होय, तीच बोलली.
होय. मावशी तुम्ही होय.
मला बोलायचं नाही.
तुम्ही ज्यावेळेस म्हणजे हत्ती ज्यावेळेस नेला त्यावेळेस तुमची भावना काय होती?
ही भावना सगळ्यांचीच नाजूक भावना आहे ही. कसं प्रत्येकाचं एखादं आपल्या घरचं एखादं मूल कोणी नेलं किंवा आपली मुलगी कोणी नेली तर आपल्या जीवाला काय वाटतंय, त्या यातना का नाही या कोल्हापूरकरांच्या सगळ्यांच्या तीच अवस्था होती. मग ते आपली मुलगी नेली म्हटल्यावर आपल्याला वाईटच वाटणार ना, तसंच वाईटच वाटलं आम्हाला ती नेली हत्ती. त्यामुळे त्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे होता. तुम्हाला जरी ह्याच हत्तीचा का मोह होता एवढा, तुम्हाला हत्ती तुम्हाला न्यायचेच होते ना. छत्तीसगडला किंवा इतर गावातनी भरपूर हत्ती आहेत ना, ते शेतातनी एवढं दंगामस्ती करतायत, शेतीचं नुकसान करतायत, ते हत्ती न्या तुम्ही, त्यात त्यांना नेऊन त्यांचं हे करा, संगोपन करा. मग ह्याच हत्तीचं काय होतं? हा, हे हत्ती जे गुरुजी, त्या गुरुजींना एवढं दुःख झालंय ते पण त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं. ते आता 36 वर्षापासून इथं आहे, ते तेवढं सगळं सगळं करतात म्हटल्यावर त्यांनी पण जरा लक्ष द्यायला पाहिजे होतं ते न्यायच्या अगोदर.
नेमकं हत्ती हाच हत्ती नेण्याचं कारण काय असावं, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटते आता ते नंतरनं कळालं मला की त्या अंबानीच्या पोरग्याच्या लग्नात मयुरी हत्ती म्हणून जी आहे ती 3 दिवस उभा करून ठेवलेली. म्हणजे शिक्षित हत्तीला शिक्षित हत्तीचं तिथं हत्ती सगळे शिक्षितच घेऊन जायचे. शेतकऱ्यांचं नुकसान करणारे जंगली हत्ती हे न्यायचेच नाहीत, कारण की ते फोडाफोडी करून त्यांचं वाट लावतील. शिक्षित हत्ती हा शांत असतोय, तर ह्याच्यापासून प्रजाती तयार करायच्या आणि काहीतरी त्यांचा धंदा करायचा असा उद्देश असू शकतोय जिओचा, म्हणजे ह्या अंबानी कुटुंबांचा.
तुम्ही जिओ पोर्ट केलं?
केलं की आम्ही पण केलंय आणि आमच्या मित्रांना पण सगळ्या सांगितलंय, परत आमच्या पाहुण्यांना पण सगळ्या सांगितलंय.
होय.
आणि जिओ पोर्ट आम्ही करतच राहणार आहे. फक्त माधुरी हत्ती जेवढ्या लवकर पाठवतील तेवढं त्यांच्यासाठी बी चांगलं आहे. सुरुवातीला ज्यावेळी एकदा वनताराचे आले होते त्यावेळी त्यांनी त्यावेळेस सांगितलं आमचा काय ह्यात संबंध नाही आहे आणि कोर्टाचं तुम्ही कोर्टात जाऊन न्यायालयातनं निकाल घेऊन तुम्ही घेऊ शकता, आमचा काय ह्यात संबंध आहे असं रोल दाखवू देत. परत आता दुसऱ्यांदा आल्यानंतर म्हणतात आम्ही तुम्हाला हत्ती देतो, मग त्यांना आम्हाला त्यामुळे संशय यायला लागला त्यांच्यावर की त्यात आम्हाला कायद्यात अडकून ये त्यांनी, आणि जसं नेलंय तसं त्यांनी पहिलं माधुरीला लवकरात लवकर नांदणीला आणून द्यावं अशी इच्छा आहे आमची. जोपर्यंत आणत नाहीत तोपर्यंत हे आमचं जिओ पोर्टचं हे चालूच राहणार आहे. ह्याच्यानंतरचा पुढला टप्पा म्हणजे आमच्या प्रत्येक गावातून मिटिंग घेऊन ग्रामसभेत ठराव करून जिओचं जर टावर असेल ते सगळं बंद करणार आणि मॉल असतील ते पण बंद करणार आम्ही इथून पुढं.
कोल्हापूरकरांनी एक मोठा मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये भरपूर इथले नागरिक असतील किंवा तुम्ही सहभागी झालात, काय प्रतिसाद होता?
हो, प्रतिसाद सगळ्यांचा फुल प्रतिसाद होता. जवळजवळ 3 लाखाच्या वर असतील लोक तर सपोर्ट चांगलं केलेत आणि पूर्ण कोल्हापूर नाही पूर्ण महाराष्ट्राचं मी आभार मानतो की हत्तीनीसाठी एवढं सगळ्यांनी मदत केलीत. आणि मीडियाचं पण मी आभार मानतो, कारण मीडियानं सुद्धा आपल्याला सपोर्ट चांगलं केलेला आहे, त्यांच्यामुळं तर हे सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळं
कोल्हापूरकरांनी हा जो लढा केला चालू आणि तो आजपर्यंत चालू आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे न्यायालयाचा अवमान किंवा न्यायालयाचा अपमान केला नाही. हे
अपमान करायचं नाही म्हणून तर हत्तीतनं सोडला, नाही तर हत्ती सोडलं नसतं आम्ही. न्यायालयाचा निकाल आलाय म्हणून आम्ही हत्ती सोडलंय प्रेमानं. पण हे आम्हाला राजू शेट्टी साहेबांनी जे शिकवलंय चळवळीतनं, चळवळीनं आम्ही ते परत आणणार पण, तेवढे आपल्याला गॅरंटी पण आहे 100%. राजू शेट्टी साहेब एकदा जर हात घातले त्या कुठल्या बी कामात, ते काम पूर्ण होत आहे 100%. त्यांची चळवळ सगळे यशस्वी झालेले आहेत, त्यामुळं साहेबांचा आशीर्वाद पण आमच्या पाठीमागं आहे आणि त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनात पण आम्ही, त्यामुळं आपल्याला गॅरंटी आहे 100% चळवळ यशस्वी होणार म्हणजे होणार, माधुरी हत्ती परत आणणार म्हणजे आणणार.
ही खरं तर भूमिका राजर्षी शाहू महाराज यांची आहे आणि शाहू महाराजांनी न्यायाची भूमिका घेतलेली आहे. तर तुम्ही त्या भूमिकेवर आणि त्या पावलावर पाऊल टाकून चालताय, काय असणार आहे पुढचं पाऊल?
साहेब, आमचं असंच मत आहे की आम्ही न्यायालयाचा अवमान कधीही करणार नाही. आणि आमची इथलं आंदोलन जर शिरोळ तालुक्यातली, हातकणंगले तालुक्यातली जर बघितला तर मिलिटरी लावलेली तरी पण मिलिटरीच्या गाड्या पेटवलेलं इतिहास आहे. मग आम्हाला जर न्यायालयाचा अवमान करायचा असता तर त्याची ती ॲनिमल काय आणि ती माणसं काय आणि ती अधिकारी काय आणि कितीही पोलीस असली तरी पोलीस काय, शेवटी 2-4 जीव गेले असते तरी चालले असते, पण आम्ही माधुरीला काही इथं सोडलं नसतं. पण आम्हाला कसल्याही पद्धतीनं कायदा हातात घ्यायचा नव्हता, सदनशील मार्गानं हे उचलायचं होतं मुद्दा. आणि ह्या गोष्टीमुळं अनेक चांगलं काम झालं आहे की खरोखर न्यायालयाच्या चौकटीत किंवा कायदेशीर बाबीत आणून काहीही लोक करू शकतात. उद्या कदाचित आमचे सगळ्यांचे डोळे जागे झालेत की आमच्यावर सुद्धा
कोल्हापूरकर न्यायालयाचा मान राखून
असं अन्याय होऊ शकते. एखादा आदेश जर आला तर परत आम्ही कोल्हापूरकर लढायला राजर्षी शाहू महाराजांच्या आशीर्वादानं, इथल्या राजर्षी शाहू महाराजांच्या शिकवणीनं लढा हा अंतिम आमचा असतोय आणि शेवटपर्यंत असतोय. त्याच्यामुळं आम्ही कोल्हापूरकर कधी कुठल्याही अन्यायाच्या विरोधात थांबणार नाही किंवा झुकणार नाही. आम्ही झुकवणारच, कारण की आमची खासियत आहे झुकवणे आणि वाकवणे. अंबानीच नाही, ट्रम्प जरी आला तरी त्याला इथं सुट्टी नाही.
माझ्यासोबत बाहेरून काही आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारू की हा जो कोल्हापूरकरांनी लढा उभा केला त्याला महाराष्ट्रातून जो प्रतिसाद भेटला त्याला त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
सर्वांना हे माधुरीचा लळा लागलेला होता. कोल्हापूर जिल्ह्याला जसा आवाज उठवला, कोल्हापूर जिल्ह्यात पूर्ण महाराष्ट्र राज्य बघत होतं. त्यामुळं चांगल्या पद्धतीनं सोशल मीडियावर ते समजल्यामुळं महाराष्ट्र सर्वत्र पसरलं.
खरं तर आपण सध्या हातकलंगलेच्या मजले गावामध्ये आहोत आणि या गावानंच आणि या जागेवरनं जिओ पोर्टची मोहीम सुरू केली होती आणि ज्यांच्याशी आपण संवाद साधला ते विनोद पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही जी जिओ पोर्टची मोहीम सुरू केली ती अगदी यशस्वी करून दिली, दाखवली आणि त्या मोहिमेमुळं पूर्ण जिओ प्रशासनाला असेल किंवा अंबानीला असेल, वनताराला असेल की झुकावं लागलं. कोल्हापूरकर आहेत हे आणि कोल्हापूरकर राजर्षी शाहू महाराजांच्या असे त्यांच्या न्याय जे शिकवण आहे त्यांच्या शिकवणीतून लढा देत आहेत. हा लढा आगामी काळात कशा पद्धतीनं यशस्वी होतोय हे आपल्याला पाहायचंच आहे. तोपर्यंत कोल्हापूरकरांच्या या त्यांच्या जिद्दीला आपण सलाम देऊयात. त्यांनी लढा उभा केला आणि लढा चालू ठेवत आहेत. मी सध्या हातकलंगीतल्या मजले गावात आहे आणि तुमच्यासाठी हा खास स्टोरी सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.